नमस्कार मी ॲडव्होकेट अखिल देशमुख तथा के फाय न्यूज ब्युरोची महाराष्ट्र मी निलंगा नगर परिषद दोन हजार पंचवीस जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये निवडणूकमध्ये मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी जबाबदारी भेटलेली आहे सर्वप्रथम मी मान्य महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचे आभार व्यक्त करतो जे की माझ्यासारख्या नवीन चेहऱ्याला आणि वेल एज्युकेटेड माणसाला माझ्यावर विश्वास एवढा मोठा जबाबदारी माझ्यावर दिले सर्वप्रथम मी सर्व राष्ट्रवादी पक्ष महाराष्ट्र राज्य तो आमचे निलंग्याचे तालुका अध्यक्ष जे आमचे खास मित्र आहेत साळुंके साहेब दमाज शहराध्यक्ष दमाज गाडेसाहेब आहेत आणि आबाजी आमचे निरीक्षक आहेत पक्षाचे भवन भोसले साहेब आणि हसन चाऊस साहेब जे की तीन द, तीन वेळा नगरसेवक हो झालेले आहेत पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे मी सर्वाचे हो सर्व आमचे उमेदवार सर्वांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी की आणि माझ्यामध्ये माझा कुठलाही कसं पद्धतीत नाही त्याच्यामध्ये माझ्या नगरसेवकासाठी किंवा नगराध्यक्षासाठी थांबायसाठी कसलाही माझा प्लॅन नसताना मी फक्त व्यक्त केलो की बा तुम्ही थांबायला पाहिजे एक चांगला व्यक्ती यायला पाहिजे तर माझे मित्र कंपनी मित्र जे आहेत माझ्या परिसरातून आहेत जे काही सगळे ते सांगितले वकील साहेब तुमच्यापेक्षा चांगला माणूस पक्षाला भेटू शकत नाही नंतर बरेच लोकांनी मला विनंती केली की बाबा तुमचं का आज त्या ठिकाणी पक्ष निलंगाचा विकास राहायला पाहिजे आज तुम्ही बघा मी कुठल्या पक्षाचं नाव वगैरे घेत नाही सत्ताही पक्ष अगोदर राहिलेले आहेत आता पण असतील जे की तुम्ही कुठलंही आज मला स्वतःचा मी स्वतः लॉयर आहे मी स्वतः पत्रकारिताचा भाग आहे माझ्या गल्लीमध्ये तुम्ही फक्त फोर व्हीलर गाडी घेऊन जाऊन दाखवा तुम्हाला मी एक प्राईज देतो कारण तुम्ही त्या माझ्या गल्लीमध्ये कुठलाही फोर व्हीलर गाडी येऊ शकत नाही आज तुम्ही पावसाळ्यामध्ये बघा तुम्ही लोकांना सलता वगैरे येत नाही बरेच ठिकाणी आणि आज तुम्ही निलंग्यामध्ये कुठला विकास झालेला आहे आज कुठलीही पार्टी असो आम्हाला कोणाला कोणाला को दोष द्यायचं नाही आम्हाला हे म्हणायचं आहे की बघा तुम्ही जनतेचा पैसा आहे जन, जनतेला जनतेपर्यंत पोहोचायला पाहिजे प्रॉपरली जायला पाहिजे आज तुम्ही आज तुम्ही बारामती पाहिलं असाल बारामती काय विकास झालेला आहे आणि मला अजितदादा साहेब असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील जे आमचे अडचणी आयोग आहेत साहेब यांनी मला एक शब्द दिले की आज तुम्हाला नगर परिषदेसाठी आज आमचे सात उमेदवार आहेत परंतु आज नगराध्यक्ष पदासाठी तुमचं नगर पदाचा जर विजय झाला या ठिकाणी लाडकी बहीण असो त्यांचा केवायचा प्रॉब्लेम असोल त्याच्यानंतर बजेटचा प्रॉब्लेम असो अर्थ खाता आहे हे आमच्याकडे आहे हे आमच्या पार्टीकडे आहे तर अर्थ खात्यामध्ये कुठल्याही कसरी पद्धतीने तुम्हाला अर्थ कमी पडू देणार नाही आज या ठिकाणी हा माझा मी आज माझी मित्र कंपनी असेल बघत असतील मला किंवा माझे रिलेटिव्ह बघत असतील एक चांगला माणूस विश्वासा माणूस निस्वार्थ माणूस मी आहे आणि मी कुणापर्यंत पोहोचू शकतो किंवा न पोहोचू शकणार नाही हाच माझा मेसेज म्हणून मला माझे सात उमेदवारला राष्ट्रवादी घड्यासमोर बटन दाबून पर्चं बहुमताने विजय करा आणि बाकीचं मी सांगतो की इलेक्शन झालं आज माझ्या माझं काम आता नाही की आज महाराष्ट्रामध्ये आहेत कोरोना काळामध्ये लोकांना मी बेड अवेलेबल करून दिलेलं आहे नंतर बऱ्याच ठिकाणी आल्याच्या आज पण मी निस्वार्थी आहे परंतु ज्यावेळेस नगराध्यक्ष जबाबदारी काय असती हे मी तुम्हाला दाखवून देतो आज मला मोठे आश्वासन किंवा काही मला मोठं मोठं काही बोलायचं नाही आज तुम्ही फक्त हे संत हे जे संधी आहे तुम्हाला मला एक वेळ संधी देऊन तुम्ही बघा युवक माझं वय पस्तीस वर्ष आहे आणि माझे आई वडीलसारखं तुम्ही आहेत माझे मित्र मित्र असतील बहिणी असतील ताई असतील जे मला बघत असतील फक्त एक वेल एज्युकेटेड एक विश्वासिक माणूस आज तुम्ही एखादा कोर्टामध्ये एखादी प्रॉपर्टी असाल कोर्ट ऑफ मॅरेज डिस्प्युट मारा असाल तुम्ही हजारो करोडची प्रॉपर्टी पाचशे करोडची प्रॉपर्टी वकिला तुमचं वकिलाला सोपता तुम्ही का सोपता विश्वास तर फक्त मला हेच प्रकटाची विनंती आहे की तुम्ही एक मी वकील माणूस म्हणून एक मेयरचा माणूस म्हणून माझ्याकडे तुम्ही फक्त एकदा नगर परिषद निल्याचं सोपवा आणि मला तुमचं जनतेसारखा आशीर्वाद असू द्या आणि एक वेळेस मला फक्त संधी द्या फक्त मी तुम्हाला एक मतदान मागतो आणि आमच्यासोबतच्या सात लोकांना तुम्ही एक सात तुम्हाला मतदान करायचं परत परभ आमच्या सात प्रभाग मध्ये जे आहेत ते आहेत आणि ज्या ठिकाणी परभागमध्ये नगर नगराध्यक्ष म्हणजे नाही ते फक्त तुम्हाला त्या ठिकाणी एक मतदान करायचं मला एक वेळेस संधी द्या कुणाच्याही भूलचा आपल्याला तुम्ही पडू नका आज या ठिकाणी सत्ताधारी सत्ताधारी जे माझ्या माता बघिन्यांना विनंती आहे आज सत्ताधारी पक्ष महाराष्ट्र महाराष्ट्रमध्ये आमचा आहे अर्थ खाता आमच्याकडे आहे कोणीही जर निवडून आल्यानंतर तुमचा फायदा याच्याबद्दल होणार नाही मी लॉयर आहे मला मी हे सांगतो की मी इलेक्शनमध्ये थांबल्यावरती उमेदवार झाल्यानंतर मी आज कसं आहे मला माहिती आहे मला बऱ्याच ठिकाणी कॉल आले मेसेज आले फॉर्म काढायचे धमकी आले तर मी कोणालाही ना घाबरता मी काम केलेलं आहे आणि मी माझ्या कार्यकर्त्याला माझ्या जनतेला आवाहन करू जर कुणा कोणीही तुम्हाला कुठल्या पक्षात धमकी असेल किंवा काय करत काय करत त्याच्यासोबत तु दादा तुमच्यासोबत आहे जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आमची पूर्ण राष्ट्रीय टीम आहे स्वतः मी तुमचं वकील मी तुम सोबत थांबले कोणा न भीता एक चांगले माणसं तुम्ही खूप तुम्हाला निवडा तुमचा अधिकार तुम्हाला आहे तुम्हाला तुम्ही तुम्ही स्वतः स्वतः डिसाइड करा की हा माणूस आपल्यासाठी बरोबर आहे का नाही का दबाव आहे कुठला खोटा बोलला बोलला असेल ते तुम्ही विचार करा याच्या अगोदर काहीच लोक पद भुक मी पहिल्यांदा कुठल्या पक्षामध्ये गेलेलं नाही आज मी राष्ट्रवादी पक्षामध्ये माझ्या माझी काहीच नसताना साहेब आई दादा माझी सोपलेली आहे तुमचा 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 मुलगा म्हणून म्हणून मित्र भाऊ म्हणून मला एक संधी द्या हे संधीचं मी काय करायचं तुम्ही बोलून नाही मी करून दाखवण्यापेक्षा आहे मी कोणापर्यंत पोहोचल किंवा न पोहोचल इलेक्शन झाल्यानंतर माझा नंबर अवेलेबल आहे तुमच्याकडे माझ्याकडे अवेलेबल राहील सगळ्याकडे माझे ऑफिस पण सगळं राहील इलेक्शन नंतर तुमचं काही जे काही काम करता येईल कर। ते माझ्यात मी करण्याचा प्रयत्न करेल मला जास्त कोठे आश्वासन बोलता येत नाही कारण मला जे करता येतं तेच बोलतो मी तर मला अजून एक करायची विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार यांच्यावरची विश्वास ठेवून आणि आमच्या निलंगेचे निलिंग आणि माझे माझे माझी न सात नगरसेलंग्यामधून थांबलेले आहेत सगळं विश्वास ठेवून आणि निलंगेमध्ये राष्ट्रवादीचं काम खूप चांगलं आहे आणि माझ्यासारखे सर्वसामान्य माणसाला वेल एज्युकेट त्यांनी म्हणलं की मला मला पक्षाने बघितलं की आम्हाला कुठला नाही नवीन चेहरा पाहिजे वेल एज्युकेटेड पाहिजे की लोकशा लोकांना फसणारा माणूस नको कारण आधीच्या अगोदर लोकांमध्ये जे निवडणूक आले फसवणूक केलेले आहेत तुम्हाला निवडणूक निवडणूक आले तर तुम्हाला आठवण आहे त्याबद्दल तुम्ही का करत नाही रोड असेल रस्ते असाल आम्ही आराम करत तोरास का अप्रं मी तर नगरसेवक पदाचा उमेदवार नव्हतो कुठला असतो तर मी असं काय मला श्वसन केलं नाही मला एकदा संधी द्या आणि त्याच्यानंतर मी जर काम नाही करून दाखवलं तर तुम्ही मला माझ्या मी वकील असतो कोर्टामध्ये असतो किंवा माझं तुम्ही मला म्हणजे घेऊ तुमच्यामधला एक सामाजिक सामान्य कार्यकर्ता मला कुठे तुम्ही माझ्या मला येऊन धरू शकता का केलं नाही काम आणि मी कुठल्याही खोट्या आश्वासनाला मी बळी पडू नका हे मला तक विनंती वेल एज्युकेटला एवढे देऊन बघा आणि मला प्रत्येक ठिकाणी मेसेज येतात कॉल येतात महाराष्ट्र आम्ही तुमच्यासोबत आहे अखिल देशमुख तुम्ही बिंदाच पुढे राहा तुमच्यासोबत आम्ही आहे तर तुमचा पण आशीर्वाद तुम्हाला गरज आहे आज येणाऱ्या येणाऱ्या दोन तारखेला तार जे आपलं मतदान आहे दोन तारखेला आपल्या घडीच्या चिन्हासमोरून समोरून बटन दाबून प्रचंड मताने विजय करा मला माझ्या साथ मिळणार आहे कर्करीची विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र के लगे की नगर परिषद दोन हजार पच्चीस चालू आहे और हमारे आमारे के उमेदवार एडवोकेट अखिल देशमुख और हमारे पक्ष के निरीक्षक अबा हमारे बबन भोसले साहब और हमारे पार्टी के हमारे पार्टी के शहर अध्यक्ष और पूरे उम्मीदवार यहाँ पे आए हुए हैं और हमको अजीत दादा का चेहरा हर एक के सामने जाना है और जो अजीत दादा काम करते हैं अजीत दादा के जैसा हम सब दिन मिलकर काम करेंगे जनता की सेवा करेंगे चौबीस घंटे लोगों के सेवा में रहेंगे हमारे उम्मीदवारों को जिता की, देनी की ये हम हमको आशीर्वाद दो और दुआ दो को हमारे से वोटिंगची जिताकी दीजिए निलंगा नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीच्या प्रचाराच्या नाव प्रसंगी मी एवढंच बोलू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निलंगा शहरामध्ये आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक राजकीय चळवळीत काम करतोय आणि आम्ही लोकाच्या दिवसभर कामात असतो आमची टीम आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अखिल देशमुख हे पत्रकारितेच्या माध्यमातून न्यायपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि ते निष्कलंक निस्वार्थ आणि प्रेमळ स्वभावाचे उमेदवार असून राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्येक उमेदवार हा जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहे आणि कार्यशील आहे त्या उमेदवाराला येत्या मंगळवारी दोन डिसेंबरला गड्याळ चिन्हाचं बटन दाबून प्रचंड बहुमू आणि विजयी करावं हे हो। निलंगा मतदारांना मतदार राजांना मी विनंती करतो त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी नगरपालिकेला आपलं एक पॅनल दिलेलं आहे स्वतंत्र या पॅनलच्या प्रचाराच्या लाळपुडण्यासाठी या ठिकाणी जिल्ह्याचे नेते बबानाबा भोसले या ठिकाणी या पक्षाचे निरीक्षक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर या ठिकाणी आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अखिल देशमुख त्याचबरोबर नगरसेवक पदाचे उमेदवार दमानंद काळे ईश्वर पठाण त्या आणखी सगळेजण जे आहेत आमच्या प्रत्येक प्रभागातले उमेदवार या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि मी वाशियांना अशी विनंती करतो की असं आव्हान करतो की ज्याप्रमाणे देशामध्ये अनेक ठिकाणी महायुतीचं सरकार आहे परंतु महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये अजितदादा ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची आर्थिक राज म्हणजे रा, चावी अजितदादाच्या हाती आहे त्याचप्रमाणे आमच्या नगरसेवकाला किंवा आमच्या नगराध्यक्षाला निलंग्याची ही गादी देऊन एक आर्थिक बळ अजितदादा या माध्यमातून निलंग्याला देतील अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास याचा या आमच्या टीमच्या माध्यमातून करण्यात येईल अशी मी या यांना ग्वाही देतो त्यामुळे येत्या दोन तारखेला दोन डिसेंबरला मेघाळया चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या चॅनलला आमच्या सर्व उमेदवाराला भरघोस असं मताने निवडून द्यावा असं मी कळकळीची विनंती आवाहन करतो आज आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस बबाना भोस बबनाबा भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही औसा शहरामध्ये निलंगा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी नगरपालिकेसाठी आमचं पॅनल उभं आहे आणि या पॅनलमध्ये नगराध्यक्षपदासाठी आमच्याकडून सुशिक्षित असा तरुण उमेदवार या ठिकाणी दिलेला आहे त्याला कुठलंही आणि कसल्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही आदरणीय पक्षाचे नेते अजितदादा पवार साहेब आणि आमचे जिल्ह्याचे नेते बाबासाहेब पाटील संजयजी बनसोडेसाहेब विक्रमबप्पा काळेसाहेब ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष अप्सरबाई शेख आणि बबान भोसले यांच्या सर्वांच्या पसंतीने हा उमेदवार दिलेला आहे आणि बाकीचे आमचे नगरसेवकाला सात उमेदवार दिलेले आहेत आमचे या ठिकाणचे स्थानिकचे नेते आसनबाई चौस असतील किंवा धमनंदी काळे असतील रोहित पाटील असतील किंवा आमचे बाकीचे सर्व स्वामी वगैरे सर्व असतील ही सर्व टीम आमची या ठिकाणी निलंगा शहराच्या विकासासाठी आव प्रयत्न करणार आहे माझी निलंगावासियांना एवढीच विनंती आहे की आमच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्यावं एवढंच या ठिकाणी सांगू मी माझे दोनशे प्रसंग टुडे इंडिया न्यूज को लाईक करे शेअर करे और सबस्क्राईब करना ना भूलिये